हॅलो, तर विद्यार्थी मित्रांनो नमस्कार. मी अजित कुमार shingarputle. तर यूट्यूब चॅनलवर तुमचं सर स्वागत करत आहे. तर आजच्या तासामध्ये काय पाहिलं? असहकार चळवळ म्हणजे काय ते समजून घेतलं. खिलाफत चळवळ म्हणजे काय त्याची संपूर्ण माहिती घेतलेली आहे. त्यानंतर असहकार चळवळ म्हणजे काय, असहकार चळवळीची वाटचाल, त्यानंतर स्वराज्य पक्ष म्हणजे काय, सायमन कमिशन, त्यानंतर नेहरू अहवाल आणि पूर्ण स्वराज्याची मागणी म्हणजे काय, आपण इत्यंभूत माहिती आताच्या पिरियडमध्ये समजून घेतलेली आहे. तर दोन मध्ये इंस्टाग्राम I D आहे ajit shingarputle आणि shingarputle Ajit Kumar. तर दोन इंस्टाग्राम I D आहे आणि ajit shingarputle हे यूट्यूब चॅनल आहे. तर यूट्यूब चॅनल आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंट्स करा. धन्यवाद. यापुढे आपण अभ्यासाचे व्हिडिओ टाकणार आहोत. तर तुमची जी आगामी भरती आहे तर तुम्हाला यश भेटावे हे आमचा मुख्य उद्देश आहे. तर विद्यार्थ्यांना सांगण्यात अत्यंत आनंद होतो की गणिताचं लेक्चर हे संध्याकाळी साडेदहा वाजता होणार आहे. तर जाधव मॅडम हे तुमचं लेक्चर घेणार आहेत. तर त्या लेक्चरला जास्तीत जास्त संख्येने अटेंड करायचं, कारण की पोलीस भरतीला सगळेच विषय हे कंपल्सरी आहेत. मराठी आहे, गणित आहे, बुद्धिमत्ता आहे. त्यानंतर बघा इंग्रजी, इंग्रजी तुम्हाला नाही कारण तलाठी भरतीला आहे. त्यानंतर जनरल नॉलेजचे इतिहास, राज्यशास्त्र, अर्थशास्त्र, चालू घडामोडी, चालू घडामोडी आपण वेळ भेटला तर घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर संपूर्ण विषय माझ्याकडे आहे बघा, मराठी, इंग्रजी, चालू घडामोडी आणि जी एस आणि गणित बुद्धिमत्ता आहे ते जाधव मॅडम घेतील. व्हिडिओ आवडला असतो तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंट्स करा. धन्यवाद.